नमस्कार मंडळी, Sahityachya Rangchata चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपल्यासमोर घेऊन येत आहे मैत्रीतील प्रेम. ही कथा आपल्याला पाठवलेली आहे गजानन दशरथ पोटे सर यांनी. चला तर मग ऐकूयात मैत्रीतील प्रेम. अमन एक शांत, लाजाळू, सुस्वभावी मुलगा. तो ग्रॅज्युएशन अर्धवट सोडून डी एम एल टी करण्यास नागपूर शहरात आला. तो पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या शहरात आला होता. तो या अनोळखी शहरात, अनोळखी महाविद्यालयात एका दडपणाखाली इच्छा नसताना डी एम एल टी करण्यास आला होता. अमन म्हणावा तसा हिंमत नसलेला एक साधा सरळ मुलगा होता. महाविद्यालयातला त्याचा पहिला दिवस होता. तो एकटाच तेथे पोहोचला. कुणाशीही न बोलता बसला. हळूहळू मग त्याचे मित्र होऊ लागले. तोही बोलायला लागला आणि मोकळा होत गेला. मुलींशी तो तसा फार बोलत नव्हता. त्याला ते आवडतही नव्हतं. तो आपल्या कामात मग्न असायचा. असेच एक वर्ष संपले. दुसऱ्या वर्षी रोहिणी नावाची त्याची वर्गमैत्रीण अचानक खूप आजारी पडली. तिला अनिकेत नावाच्या त्याच्या मित्राने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अनिकेत रोहिणीच्या प्रेमात होता, त्यामुळे तो तिची खूप काळजी घ्यायचा. तसे प्रत्येकजण प्रेमात होता, कोणी खरा तर कोणी फक्त दोन वर्षापर्यंत. त्यात त्यात काही मुलींना त्यात काही मुलींना फिरवायचे तर काही मुली मुलांना. तसं अनिकेतचं नव्हतं, तो खरा प्रेमी. पण रोहिणी जरा ॲडव्हान्सच होती. ती फक्त तिचा स्वार्थ साधत होती. तर ती आजारी झाली. तिला बघण्यास अमन व त्याचे मित्र संचित, अभिषेक, शिवम, रवींद्र इत्यादी सर्व गेले. हॉस्पिटलमध्ये रोहिणीसोबत हॉस्टेलमध्ये राहत असलेल्या कॉलेजच्या मुली पण होत्या. त्यात संजीवनी, वैष्णवी, सिमरन ह्या होत्या. अमनचा स्वभाव एकाही मुलीला माहीत नव्हता. सर्व मुली त्याच्याशी बोलायला घाबरायच्या, कारण तो तेवढा बोलण्यात घुमा होता असे सर्व मुलींना वाटायचे. परंतु त्या दिवशी तो सर्वांशी मनमोकळेपणाने बोलला. त्याने खूप हसवलं व खूप हसला. त्याचे हे रूप पाहून संजीवनी त्याच्याशी बोलायला लागली. ती त्याच्यात एक मित्र शोधू लागली.
असे चार पाच दिवस निघून गेले व त्या पहिल्या भेटीत संजीवनी व अमनमध्ये मैत्रीचे बंध गुंफले गेले. त्यांची मैत्री निर्मळ व स्वच्छ होती. त्या पहिल्या भेटीत सार त्या पहिल्या भेटीत सारं काही उमगलं आणि त्यांची एकमेकांची साथ घट्ट झाली. रोज तासनतास एकमेकांशी बोलणं व्हायचे. त्या दोघांना प्रेमी म्हणून चिडवत होते, पण दोघांनाच त्यांचं नातं ठाऊक होतं. एक असं नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे. ते नातं, ते क्षण, ती पहिली भेट आजही त्या दोघांच्या मनात एक आठवण म्हणून स्थित असेल. आज दोघेही दूर असले तरी मनातील मैत्रीचं पवित्र नात्याने तरी मनातील मैत्रीच्या पवित्र नात्याने ते जवळ आहेत. धन्यवाद. आपल्याला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.